या पुढील पण काळात असच इमान इतबारे सेवा करा आणि जनतेला आपण जी कष्टातून पगारीतून जी पैसे जनता तुम्हाला टॅक्स रूपाने देते त्या सेवेतून कुठंतरी परतफेड परत फेड करा आणि तात्काळ आमच्या जिल्ह्यात जी, जी वाघ या ठिकाणी दहशत घालायला लागलाय ला त्या वाघापासून या सर्वसामान्य लोकांचा जीव वाचवा गोरगरीबाचा जीव वाचवा गोर माय बाप सरकार देव तुम्हाला चांगली बुद्धी देव तुमच्या हाताला यश देव आई तुल जबावानी तुम्हाला उदंड आयुष्य देव पण आमच्या जिल्ह्यातल्या लोकांचं पण आयुष्य कमी करू नको एवढीच आज चरणी प्रार्थना मागतो आणि आपण या जिल्ह्याला तात्काळ हा वाघ दहशत घालणाऱ्या वाघाला जिल्हा मुक्त लवकर करून त्याला कुठंतरी सुखरूप पोचवा अन्यथा मग परत पुन्हा आम्हाला अशीच म्हणायची वेळ येईल की ज्या पद्धतीनं लोकमत पेपरवर बातमी आली होती की त्या वाहगाची कुठंतरी एक तस्करी केली जाते ती नक्कीच तस्करी मध्ये आपला शंभर टक्के हाताही उघड सिद्ध होणार आज काय आंदोलन केलंय कोणता इशारा दिला होता तुम्ही धाराशिव जिल्ह्यात मागील तीन महिन्यापासून एक वाघ धुमाकूळ घालतो त्या वाघाला पकडण्यासाठी यांच्या सर्व ज्या वन विभागाच्या शाखा आहेत त्या सर्व शाखा प्रयत्न करतात पण ते नेमके कसे प्रयत्न करतात हे आम्हाला पण समजलं नाही का तर तीन महिने झालं यांना एक वाघ सापडत नाही याचा अर्थ फक्त हे कागदावरच प्रयत्न करतात यासाठी यांना आम्ही जाग आणण्यासाठी व जीवितहानी होऊ नये यासाठी या, या जिल्ह्यातले एक सजग नागरिक म्हणून एक आंदोलनाचं स्वरूपातून आम्ही यांना वेळोवेळी वेगवेगळ्या वेग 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 चा स्वरूपाचं आंदोलन करतोय त्याचाच आज एक आंदोलनाचा तिसरा टप्पा म्हणून आम्ही या ठिकाणी यांना पूर्वनियोजित सूचना देऊनही हे हजर नव्हते हो आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आम्ही यांना बेश्रमाच्या झाडाचा फाटा भेट देणार होतो त्या स्वरूपाचं आंदोलन होतं ते आम्ही या ठिकाणी सदरील अधिकारी नसल्यामुळं त्यांच्या रिकाम्या खुर्चीवर बेश्रमाच्या झाडाचा फाटा ठेवून या ठिकाणी आम्ही यांचा निषेध व्यक्त केला आहे पुढचं काय असेल ज्या पद्धतीनं आम्ही यांना एक महिन्यापूर्वी सांगितलं की एक महिन्यात जर वाघ नाही पकडला तर येत्या चौदा मार्च रोजी आम्ही या राज्याचे वनमंत्री जे आहेत त्यांना जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत एक यांचा निषेध व्यक्त करत असताना ही जी गाढव भरती केलेली आहे त्या गाढव भरतीचा कुठंतरी निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही वनमंत्र्यांना डोळं उघडण्यासाठी व चांगल्या अधिकाऱ्यांची भरती करण्यासाठी एक गाढव भेट देणार आहोत आणि या गाढव भेटीतूनच आम्ही या ठिकाणी या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणार आहोत